नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी शेतकरी कृषी सेवा केंद्र संचालिका अलिक्षा मंसुरी. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की मागील काही आठवड्यामध्ये पाऊस चालू होता आणि बदलत्या वातावरणामुळे शेतकरी समस्या घेऊन येत आहे की कांदा पीक हे पिवळे पडत आहे, मर होत आहे, पीळ रोग पडलेला आहे आणि पाहिजे तसे डेव्हलप होत नाही. तर यावर एक जबरदस्त कॉम्बिनेशन सांगणार आहे मी की डिऑन यामध्ये ॲझोस्ट्रोबिन प्लस टेबुकोनॅझोले, तसेच रेह्यू पावडर यामध्ये कार्बनडेझिम प्लस मँकोझेपे, यामुळे पीळ पीळ पडणे तसेच मर, बुरशी, भुरी, करपा यावर नियंत्रण होणार आहे. तसेच सर्वांचे आवडते लोकप्रिय प्रोडक्ट म्हणजे इकोमॅक्स ॲग्रोचे जागोर, यामुळे पांढरी मुळींची संख्या वाढणार आहे, हिरवापणा येणार आहे आणि रोगप्रतिकार क्षमता वाढणार आहे. तसेच कीटकनाशकमध्ये ॲक्शन पाचशे पाच यामध्ये क्लोरोपायरिफॉस, सायपरमेथ्रिन हा घटक आहे. तसेच तुम्ही हमलाही घेऊ शकता. अशा प्रकारचं जर कॉम्बिनेशन घेऊन जर फवारणी केली तर तुम्हाला आठ दिवसात शंभर टक्के रिझल्ट पाहायला भेटणार आहे. आणि अशी समस्या जर कुठल्याही शेतकरी बांधवाची जर आढळल्यास आजच आपल्या शेतकरी कृषी सेवा केंद्राला अवश्य भेट द्या आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा. धन्यवाद.